DNA news Nashik, शोध सत्याचा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील देवगाव आणि इगतपुरी तालुक्यातील धारगाव या ठिकाणी जलजीवन योजनेच्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आला होता. यामुळे संबंधित ठिकाणच्या योजनेच्या कामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली होती. कोणत्याही प्रकारची खातरजमा न करता ठेकेदाराला बिलं अदा केली गेली असल्याचा आरोप करण्याबरोबरच या ठिकाणी कामातही मोठ्या प्रमाणावर घोटाळा करण्यात आला असल्याचा दावा एल्गार कष्टकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला होता. दरम्यान एल्गारच्या याच खळबळजनक आरोपांची गांभीर्यानं दखल घेत जलजीवन योजनेच्या कामाची अखेर आज समितीकडून चौकशी करण्यात आली. त्र्यंबकेश्वरमधील देवगाव आणि इगतपुरी तालुक्यातील धारगाव या ठिकाणी समितीकडून योजनेच्या कामाची चौकशी करण्यात आली असून यामध्ये ठेकेदारानं 3 फुटांऐवजी अर्ध्या फुटावरतीच पाईपलाईन खोदली असून हे काम मूळ ठेकेदाराऐवजी दुसऱ्याच ठेकेदारानं केलं असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. यामुळे आज पहिल्याच चौकशीत इतक्या मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार समोर आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान एल्गार कष्टकरी संघटनेच्या मागणीची दखल घेत संबंधित प्रशासनाला चौकशी समितीनं जलजीवन योजनेच्या कामांची पाहणी केली असून यामध्ये आता भ्रष्टाचार झाला असल्याचं आढळून आलंय. यामुळे आता संबंधित ठेकेदारावर काय कारवाई केली जाणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.